आता मी मुठे पकडायला आलोय आणि पहिलाच घरा शेजारीच आम्हाला एक भला मोठा मुठ्या दिसतोय. आता मी त्याला पकडतोय. आता मी एका ओढ्यावर आलोय आणि इथूनच मासे, वळगणीचे मासे येण्याचा मार्ग असतो. तर इथे एक भला मोठा साप आहे. मी मोबाईल एवढा क्लोजअप घेऊन गेलोय तरी कोणीही जात नाही. किंग साईज चिंबोडा, किंग साईज मोठ्या भेटलाय आता आपल्याला बघा. आता एका ओढ्यावर आम्ही आलोय आणि इथे वलगण लागलेली आहे. सर्व माशांनीच भरलेलं आहे शेत. आता 9:30 वाजलेत. रात्रीचं जेवण आटपून आता आम्ही निघालोय मुठे पकडायला. तर आम्ही पारंपरिक पद्धतीने मुठे कसे पकडतो ते तुम्हाला आज दाखवतो. चला तर माझ्यासोबत तुम्ही देखील पहा मी मुठे कसे पकडतोय. आता मी मुठे पकडायला आलोय आणि पहिलाच घरा शेजारीच आम्हाला एक भला मोठा मुठ्या दिसतोय. आता मी त्याला पकडतोय. कसा पकडायचा ते तुम्हाला दाखवतो. बघा, भला मोठा मुठ्या आहे, त्याला असा पकडायचा. हा बघा, पहिला मुठ्या आपल्याला भेटलेला आहे. आता तो आपण टाकत आहोत बादलीमध्ये. मुहूर्त तर चांगला झालेला आहे. आता दुसरा मोठ्याचा आपल्याला भेटणार आहे आणि हा दुसरा मोठ्याचा आपल्याला मुहूर्त झालेला आहे. याची साईज पण मोठी आहे. हे मोठे पकडण्याची पण एक टेक्निक असते. हा दुसरा मोठा आपल्याला भेटलेला आहे. मोठे आता मी शोधतोय, बांधा बांधांवर बॅटरी मारतोय आणि प्रामुख्याने ते भात शेतीमध्ये जास्त असतात. अरे इथे तर अच्छा, हे तुम्ही पाहू शकता, ही मोठी खेकड आहे. ही आहे पण हिला खात नाही आहेत कोणी. सो आम्ही आता पुढे मोठे शोधण्यासाठी जातोय. सगळीकडे अंधार आहे. पावसाळ्यांमध्ये या शेतांमध्ये साईडलाच ओढ आहे, त्याच्यामध्ये वलगण देखील मोठ्या प्रमाणात लागते. तेव्हा इथे मासे देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात मिळतात. आता बघा, हा बघा, आणखी एक आपल्याला चिंबोडा भेटलेला आहे. साईज छोटी आहे पण चालेल आपल्याला. हा बघा, चांगल्या प्रकारे मोठे आपल्याला भेटलेले आहेत. पावसाळ्यांमध्ये छोटे छोटे बांध आहे ना, यामध्ये वलगण देखील मोठ्या प्रमाणात लागते, म्हणजे चढणीचे मासे बोलताय. आता तुम्ही पाहू शकता इथे दोन भले मोठे मोठे आहेत. यश ये इकडे, दोन मोठे आहेत. हे बघा, या मोठ्याचा तर कोणतरी फांगडाच तोडलेला आहे. हा दुसरा पण आहे इकडे, आणि लवकर भला मोठा. हा ये इकडे.
हा इथं दुसरा मोठा आपल्याला भेटतो. हा तर खूपच मोठा आहे. याची साईज बघा तुम्ही कसा आहे मोठा. एकाच बांधावर दोन मोठे भेटले आम्हाला. आता आवणीची कामं सुरू झालेत, तर लोकांनी मूठ वगैरे खणून ठेवलेले आहेत, ते आता लावणीसाठी जातील. आणि मोठ्या साईजचे क्रॅब मुठे आपल्याला यामध्ये भेटतात अशा शेतांमध्ये जास्त. आणि वल्गणीचे मासे चढले या शेतामध्येच पहिले येतात, ते आमच्या घराजवळून अगदी जवळच आहेत. मुठे आणि मासे पकडायला फक्त आम्हीच नाही आलो, तर तुम्ही पाहू शकता दोन भले मोठे साप आपल्याला दिसत आहेत, ते सुद्धा माशांच्या शोधात आलेत. हे बघा, तुम्हाला दाखवतो क्लोजअप. ही पानपरड आहे आणि एक तो दिवाड आहे, म्हणजे बिनविषारी साप आहेत, काही प्रॉब्लेम नाही. ते आलेत माशांच्या शोधामध्ये. हे बघा, हा एक आहे आणि तो तिकडे एक, त्यांनी डोकं काढले. तो इथे दोन भल्या मोठ्या खेकडी आहेत. घरामध्ये जाण्यासाठी इथे त्यांचा हक्क गाजवण्याचा प्रयत्न करतात. आता मी मोबाईल एवढा क्लोजअप घेऊन गेलोय तरी कोणीही जात नाही, पण ते आम्ही पकडू शकत नाही कारण ते आम्ही खात नाही आहेत. आता आम्ही एका ओढ्यावर आलोत आणि इथूनच मासे, वल्गणीचे मासे येण्याचा मार्ग असतो. तर इथे एक भला मोठा साप आहे, दिवाड बसला, त्याला मासे पकडण्यासाठी तो देखील आलेला आहे. म्हणजे इथे फक्त आम्हीच नाही आहेत तर हे देखील आहेत. त्याची काही भीती नाही आहे कारण तो बिनविषारी आहे. किंग साईज चिंबोडा, किंग साईज मोठ्या भेटला आहे आता आपल्याला. बघा किती मोठा आहे, त्याची साईजच बघा तुम्ही किती मोठी आहे. यश बॅटरी पकड, जाऊन नाही द्यायचं त्याला आपल्याला. किंग साईज आहे हा, बघा याला बोलतात किंग साईज. बॅटरी मार, याला बोलतात किंग साईज. आपलं काम झालेलं आहे, भरपूर क्रॅब भेटलेले आहेत आपल्याला, चिंबोडे भेटलेले आहेत. आता एका ओढ्यावर आम्ही आलोय आणि इथे वल्गन लागलेली आहे. इथं मल्याचे मासे खालून वरती चढतायत. हे बघा मोठ्या प्रमाणात मासे चढतायत, मोठे मल्याचे मासे आहेत. ते तुम्हाला दिसतात की माहिती नाही आहेत, पण मोठ्या प्रमाणात चढतायत वरती. ते बघा तिकडे, तो ते बघा, हे बघा, वलगण लागले, त्याचे मासे सुद्धा दिसतात आपल्याला. हे बघा, इथं मोठ्या प्रमाणात वलगण लागले आणि मोठमोठे मासे दिसत आहेत. हे बघा, दिसत आहेत का तुम्हाला? दिसत असतील. हे बघा, कसे मोठे मोठे मासे आहेत. यालाच बोलतात वळगणीचे मासे. मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, कसा मोठा मासा आहे. वलगण म्हणजे ते आता अंडी देण्यासाठी वरती येत आहेत. तुम्हाला बोलत होतो ना मी मगाशी की त्या बांधाऱ्यावर मोठी वलगण लागली मासे आहेत. तर हे बघा, मोठी वलगण लागलेली इकडे, बोले मोठे मासे येत आहेत. कारण आज पाऊस खूप झाला होता तेव्हा ही वलगण लागलेली आहे. हा पाहिला तो मल्याचा मासा होता. हे बघा, किती मोठमोठे मासे आहेत. मी बऱ्याच वर्षांनी आता आलोय तर पाहतो एवढी मोठ भली वलगण लागलेली आहे. हे बघा, अजून कोणाला माहिती नाही आहे वलगण लागलेली आहे, नाहीतर लोक भरपूर आली असती आता इथे. हे बघा, भरपूर मासे आहेत. हे बघा, सर्व माशांनीच भरलेलं आहे शेत. सर्व मल्याचे मासे आहेत. आता उद्या इथे लोकांची भली मोठी गर्दी होईल. अर्धा तासामध्ये आम्ही एवढे मोठे पकडलेत, म्हणजे उद्या सकाळच्या आमचं भाजीचं काम झालेलं आहे. आणि मोठे देखील मोठमोठे आहेत.